दादा, बाजीचा कसं काय आता नियोजन, कारण आता कसं काय दादा, खरेदी बिरेदी काय विचार आहे का? आपले प्रत्येक बाईटमध्ये तर झालेलाच होता भुंगा मथुर, कसं काय असणार नियोजन?
तो काय बोलणार नाही, राहुल पाटलांनी मला त्याचा एक नंबरचा बैल दिला होता त्या टायमाला, मला आता त्याला द्यायचा आहे होतो.
सो
पण आपल्या डोळ्यातून अश्रू जर निघणार म्हणजे तो जो लास्टचा श्वास असेल तेव्हा निघणार, नाहीतर असा <laughs> मला नाही वाटत कधी की आपल्या डोळ्यातून पाणी निघणार. तो पाणी खाली एकदाच निघला होता. आज जर मी मथुरसोबत प्रामाणिक नसतो राहिलो, मी मथुरच्या जीवावर मी विचार केला असता मी पैसेच कमवले पाहिजे, गाडा मालक दिसतील. जेव्हा नंदी पलतो तेव्हा काहीतरी प्रत्येकाची अपेक्षा असतात. लोकांनी सगळ्यांनी एकत्र मिळून तो नंदी घेतला होता, पण त्या नंदीसाठी फडके शेटने आम्हाला मदत केली होती का तो नंदी पाठवून द्या का बघायचो. जास्ती करून फडके शेटचे नंदी बघायचो मी, म्हणजे त्यांची आवड जास्त होती मला ना.
आवड आवड होती का एकदम?
त्यांचे नंदी जेव्हा पलताना बघायचो, त्या 5 वर्षे बघतोय तो कोणत्या शर्यतीमध्ये कधी त्याचा तो गेम चेंजिंग करून टाकेल ना, त्याचा पळण्याचा जोर कधी चेंज करेल सांगता येत नाही. एकच त्यांच्या आईवडिलांना मी हात जोडून विनंती करू इच्छितो. माझ्या आईने 16 सोमवार वगैरे माझ्यासाठी खूप उपवास केलेले आहेत.
मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचं काळीज नाही तर अखंड महाराष्ट्राला वेडच लावले त्या नंदीनी आणि त्या मालकाने देखील. असं आपल्यासमोर आहेत रणवीर राहुलभाई पाटील. धन्यवाद, अभिनंदन आपल्याला सर्वप्रथम, कारण का जो गुलाल घेतला ना आज कुठेतरी बघतो मथुर मथुर नाही तर आपल्याकडे लक्ष्मी लागले एक, आणि त्या लक्ष्मीने आपले सोनं केले, आपले सर्व आयुष्याचं सोनं करून टाकले.
धन्यवाद.
काय म्हणणार
आज म्हणजे खूप आनंदसुद्धा वाटतोय आणि अखंड महाराष्ट्राने दिलेला जो प्रेम आणि त्यांचा आशीर्वाद आणि महादेवाच्या आशीर्वादाने त्यांनी दिलेला गॉड गिफ्ट म्हणून मथुर, या मथुरमुळे आज पूर्ण आमच्या गावाचा, या मुंबई शहराचा, कल्याण तालुक्याचा, अखंड देशभर महाराष्ट्रभर म्हणजे चाहते झालेले आहेत आणि त्या चाहत्यांचा प्रेम बघून खूप आनंद वाटतोय मला.
दादा? तुम्ही म्हणता ना जसं अखंड महाराष्ट्रामध्ये चाहते झालेत, मला तर माझे म्हणजे माझ्या माहितीनुसार का हा एक तुमचा म्हणजे जो हे ना मथुर आणि राहुल दादा या पल्लीकडे मला तर वाटत नाही का या नंतर देखील एवढं प्रेम किंवा एवढं मालकाला जेवढं प्रेम भेटतं ना तेवढं नंदीला, आणि नंदीला जेवढं प्रेम भेटतं तेवढं मालकाला कधी बघायला भेटेल.
कारण की याच्या मागे कारण म्हणजे नंदी पण लागायचं, आपण प्रामाणिकपणे राहिलो आहे आणि त्याच्यामागे माझी आई आहे. आईने आज लहानापासून आम्हाला उपवास दिले आहेत, सोमवार, गुरुवार, शनिवार. आज सोमवार बोलला तर शंकराचा दिवस येतो आहे, महादेवाचा दिवस येतो आहे. माझ्या आईने 16 सोमवार वगैरे माझ्यासाठी खूप उपवास केलेले आहेत. मला असं कधीतरी वाटतं की माझ्या आईच्या या उपवासामुळे मला यो महादेवाने हा फळ आणि हा नंदी दिलेला आहे आमच्या फॅमिलीसाठी.
दादा, कुठे आपण म्हणतो ना कुठेतरी का का आत्ताच युवा पिढी म्हणतात का काय म्हणजे उपवास करून काय किंवा काय, त्याचं आपल्याला जिवंत असं आपल्याला उदाहरण आपल्याकडे समोरच असणार, काय म्हणणार?
उपवास म्हणजे उपवासाचं कारण एकच आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपला धर्म टिकवण्यासाठी आपण प्रत्येक गावोगावी मंदिरं बांधत असतो, प्रत्येक देवदर्शन करत असतो. आज सांगायचा आताचा तात्पर्य, आज UPमध्ये जे जय श्रीरामाचं मंदिर झालं, म्हणजे हे सर्व जे चालू आहे फक्त आपल्या धर्मासाठी चालू आहे ना. आपला धर्म म्हणजे जे शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण आहे, ती शिकवण टिकवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालू आहेत ना. मग आपला जसा राक्षस आहे, भूत आहेत, तसे देवसुद्धा आहेत आपल्यासाठी.
नक्की देव.
मग आपण नक्कीच काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत राहू, आपला धर्म टिकवण्याचा प्रयत्न करत राहू आणि आपल्या महादेवाचा आशीर्वाद घेऊन आपले जे जेवढे पण प्राणी असतील त्या प्राण्यांना आपण जीव लावला पाहिजे एक फॅमिली म्हणून आणि एक घरगुती म्हणून. तर त्याचा नक्कीच आपल्याला प्रामाणिकपणे राहिलेला त्याचा आशीर्वाद लागतो आपल्याला.
दादा, जसं म्हणताना का आम्ही नाही किंवा तुम्ही नाही म्हणत, ही सर्व अखंड जनता म्हणते का जे वेगळे आहेत त्यांना एकत्र आणतात, जे म्हणजे गरीब दुबल्याला मदत करतात किंवा ज्या विरोधात असताना जे सर्वजण म्हणतात त्यांना देखील एकत्र येऊन पळण्याचं किंवा एकत्र राहण्याची आपण एक सवलत देता किंवा आपण एक चांगलं त्यांचं कार्य करता, त्यासाठी काय म्हणणार?
100% देवाने जर आपल्याला कुठेतरी समाजसेवा करण्याची चान्स दिलेली आहे तर आपण नक्कीच आपल्याकडे जर 1000 रुपये असतील तर आपण नक्कीच 200-500 रुपये खर्च करण्याची ताकद ठेवली पाहिजे. कारण की भरपूर पैसेवाले बघतात, ते काही करू शकतात, पण पैसे खर्च करण्याची पण नियती चांगली पाहिजे. आणि जेव्हा बघा कोविडचा काळ होता, त्या कोविडच्या काळामध्ये कोणी असं म्हणजे अपेक्षा नव्हती केली का आम्हाला कोणी काही मदत करेल का काय करेल. मदत करण्यासाठी भरपूर पैसेवाले असतात, पण त्यांची मदत करण्याची थिंकिंग नसते का त्यांची दानत नसते. मग आपल्याला देवाने काहीतरी चटणी भाकर दिली, त्यातून आपण काहीतरी मदत करायची म्हणून कोविडच्या काळामध्ये माझ्या या कल्याण नगरीमध्ये, कोकणामध्ये असेल, भरपूर ठिकाणी अशा अडचणी होत्या. जेवणापासनं, जेवण खावणपासनं, रेशनपासनं, रेशनाच्या किटपासनं आम्ही कोल्हापूरमध्ये गेलो. आमचे महेश शेठ गायकवाड असतील, दोघे आम्ही भाऊ भाऊ कोकणामध्ये गेलो, पत्र घेऊन गेलो, लोकांचे घराचे पत्र उडले होते. म्हणजे खूप असे परिस्थिती बिकट झाली होती या 2 वर्षाआधी. तर एवढाच आनंद वाटतोय का जे आपण काय दिलं त्यांनी एकदम. आता जेव्हा आम्ही जेवण वाटायचो ना चुलीवर बनवून 300-300 किलो चावल तांदूळ बनवायचो, भाजी बनवायचो, ते आमच्या घरी जायचं. मग जेव्हा जे लोकांची पब्लिकची जी लाईन बघायचो ना आम्ही, अक्षरशः 1-1 किलोमीटर अशी लाईन असायची जेवण घेण्यासाठी, 500-500 मीटर अशी लाईन असायची. मग त्यांना जेव्हा जेवण घेताना बघायचो ना, ते मोठे मोठे टोपं घेऊन यायचे. त्यांना काय वाटायचं, आपण आज संध्याकाळी जेवण दिलं ना, तो आज संध्याकाळी पण खाऊ, तोच जेवण गरम करून दुसऱ्या दिवशी सकाळी खाऊ. कारण की माझ्या इकडं सगळी गरीब वस्ती आहे, चाळीत राहणारे लोक आहेत आणि ते जेव्हा संध्याकाळी कमवतील तेव्हा दुसऱ्या दिवशी रात्री खातील, असं त्यांचं जीवन आहे.
रुटीन आहे.
हां, रुटीन आहे. तर त्याच्यामुळे मला आनंद वाटत होता त्या टायमाला.
नक्कीच दादा, कुठे आपण त्यामध्ये सुख समाधान आपण सर्व काही त्यामध्ये बघता.
हो.
दादा, आज आपण बघितलं का गुरु आणि शिष्य पलाला एक अखंड चाहत्यांची जोडी आणि जी जोडी पळाली ना, जेव्हा जेव्हा मैदानामध्ये जाते त्याच्या ती बघण्यासाठी एक प्रेक्षकांची वेगळी एक इच्छा असते का या जोडीला बघण्यानं वेगळाच आनंद असतो. काय म्हणणार?
ही जशी मथुर महबूबची अपरिचित जोडी होती तशीच घोटचा सर्जा आणि मथुर सध्याच्या काळामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये ही जोडी अपरिचित आहे आणि खूप प्रेम दिला सर्जानी तर खूपच प्रेम दिला मथुरमध्ये पळून. जरी मथुरचा पळ कमी असला तरी मथुरकडे शिस्त आहे आणि तो कधी त्याचा पल कोणत्या स्थितीला काय दाखवू शकतो ते कधी विचार पण नसेल केला. कारण की मी त्याचा स्वतःनी एवढा म्हणजे 5 वर्षे बघतोय, तो कोणत्या शर्यतीमध्ये कधी त्याचा तो गेम चेंजिंग करून टाकेल ना, त्याचा पळण्याचा जोर कधी चेंज करेल सांगता येत नाही. मग त्याच्यामुळे त्याच्यावर माझा खूप विश्वास आहे आणि विश्वासामागे त्याच्यावर माझा प्रेम आहे एक माझ्या मुलाबाळांसारखा. त्याच्यामुळं आज जे बी मी कमवलं आहे ते त्याच्यामुळे कमवलं आहे. जेवढ्या लोकांचा प्रेम, त्यांचा जिथे जाऊ तिथे फोटो काढणं, मान सन्मान देणं खूप आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
दादा
आणि मी विचार नव्हता केला का मी इथपर्यंत पोचेल, पण एक महादेवाच्या वाहनाने मला त्याच्या आशीर्वादाने इथपर्यंत या मथुरने मला पोचवला. त्याच्या मागे आमची पूर्ण फॅमिली खुश असते आणि माझे घरातले सगळे खुश असतात. माझे बायको, माझे पोर खूप खुश असतात. आज पण स्टेटस बघितलं, माझ्या बायकोचा रोज स्टेटस असतो मथुरचा, कारण की एक वेगळंच नातं झालेलं आहे आज आमचा.
दादा, जसं आपण म्हटलं का एक सर्व फॅन फॅमिलीची आहे ना तुमच्याकडे फोटो काढण्याची इच्छा असते, अशी तुमची एक अशी छोटे लहानपणीची आठवण का तुम्ही कोणासाठी म्हणजे कोणा अशा पब्लिकमध्ये गेलेलं का, का मला देखील असं या व्यक्तीसोबत किंवा या नंदी कोणत्या याच्यामध्ये फोटो काढायचे होते किंवा तिथे गेलेलो, अशी कोणती आहे का आठवण?
लहानपणी असा आपण प्रत्येकजण विचार करतो का मला तिथे पोचायचा कसा, फोटो कसा काढायचा, कारण की आमचे पण नंदी होते, आमचे काका लोकांचे होते, सगळ्यांचे. कधी कधी आपण लहान असल्यामुळे आपल्याला हात नव्हते लावून देत, तर तेवढी म्हणजे आपल्याला तिथपर्यंत पोचायची येत नव्हती. आपल्याला प्रत्येक आपले म्हणजे लहानपणापासून जरा जिद्दी होतो, थोडा आगाऊसुद्धा होतो, मनामध्ये जिद्द असायची का आपण जसे बाकीचे नंदी आज बघतोय मोठा लक्ष्या, मोठा सोन्या आपला, असे भरपूर बैलं बघले, म्हणजे कुंभारखान पाडेचा तेजा, तसा आपला यांचा समीर शेठचा, हे सगळ्यांचे बैलं मी बघायचो. विष्णू मामा असतील, फडके शेठ असतील आपले, यांची जेव्हा मी नंदी बघायचो, जास्ती करून फडके शेठचे नंदी बघायचो मी, म्हणजे त्यांची आवड जास्त होती मला ना.
आवड आवड होती का एकदम?
त्यांचे नंदी जेव्हा पलताना बघायचो, त्यांचे म्हणजे माणसं असायची सोबत, त्यांची टीम असायची आणि ते एकदम शिस्तबद्ध सगळ्या गोष्टी त्यांच्या असायच्या. त्यांच्या पिकअपवर फर्स्ट टाईम तर मी बघितलं असेल का त्यांचे नंदींचे फोटो असायचे, त्यांचा फोटो असायचा. म्हणजे एक आज बैलगाडामध्ये बघायला गेलो तर आज मला पण म्हणजे आज सगळ्या गोष्टी त्यांच्यासारखे प्रेम भेटतोय.
सर्व काय
आणि मी पण नियोजन वगैरे या सगळ्या गोष्टी सर्वात आधी करत असतील ते, मग त्यांच्यानंतर सगळे करायला लागले या सगळ्या गोष्टी. जर त्यांचे नंदी बघायला गेलो तर ते एकदम स्वच्छ धुतलेले, एकदम रंगून वगैरे या सगळ्या गोष्टी. मग जे सत्य आहे ते बोलतोय, म्हणजे असं मला तर बाकी गोष्टींशी हे नाही आहे.
नक्कीच म्हणजे जे आपण आवड हा
मी लहानपणापासून बघत आलोय. म्हणजे आम्ही एक नंदी घेतला होता भावल्या म्हणून सातारवरून आमच्या काका लोकांनी. तर तेव्हा परिस्थिती खूप गरीब होती. तर आमच्याकडे काकांकडे 1 लाख रुपये होते, 2.5 लाख रुपयामध्ये व्यवहार झाला होता. तेव्हा पैसे वगैरे काही नव्हते. तर आमच्या काका लोकांनी सगळ्यांनी एकत्र मिळून तो नंदी घेतला होता. पण त्या नंदीसाठी फडके शेटने आम्हाला मदत केली होती का तो नंदी पाठवून द्या, का माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही, त्यांनी पैसे नाही दिले तर मी देईल. म्हणजे इथपर्यंत आमचे असे या सगळ्या गोष्टी झाले होते आमच्यासोबत.
संबंध देखील चांगले होते आपण.
तेव्हा लहान होतो, खूप लहान होतो मी, भावल्या घेतला होता मेडिकलवाल्याचा.
दादा म्हणजे असा देखील आपण गृहीत धरू शकतो का लहानपणी बघितलेलं स्वप्न देखील साकार होऊ शकतात?
लहानपणी नक्कीच मी बघितले होते हे स्वप्न ना, ते साकार झालेत माझे मथुर मुले स्वप्न.
म्हणजे आज कुठेतरी आपल्याला आयुष्य एक संधी देते कोणत्याही व्यक्तीचे किंवा वस्तूचे.
प्रत्येकाला देव संधी देत असतो, पण त्या संधीचं सोनं आपण कसं करायचं ते आपण ठरवलं पाहिजे. काही रूल्स असतात, काही गोष्टी असतात, ते आपण पाळायला पाहिजेत. आज जर मी मथुरसोबत प्रामाणिक नसतो राहिलो, मी मथुरच्या जीवावर मी विचार केला असता, मी पैसेच कमवले पाहिजेत, बाकीच्या गोष्टी सोडा, भरपूर गाडा मालक दिसतील. जेव्हा नंदी पलतो तेव्हा काहीतरी प्रत्येकाची अपेक्षा असतात, पण आपली अपेक्षा एकच आहे का आपल्या नावासाठी पल, फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्या नावासाठी पल, त्यांच्या आशीर्वादासाठी पल.
हा दादा जसं म्हणतात ना, या सर्वांचा एक आपल्याला उत्तम उदाहरण म्हणजे सगळा पब्लिकचा प्रेम भेटले. कारण का आपण काहीच नाही कमवलं, आपण फक्त प्रेमासाठी. आणि ते कधी कधी भावूक होत असाल तुम्ही तर काय म्हणणार? कारण का मला तर असं
भावूक होतो, पण आपल्या डोळ्यातून अश्रू जर निघणार म्हणजे तो जो लास्टचा श्वास असेल तेव्हा निघणार, नाहीतर असा <laughs> मला नाही वाटत कधी की आपल्या डोळ्यातून पाणी निघणार. पण पाणी खाली एकदाच निघला होता मथुरसाठी, ते पण लंपीमध्ये होता, आजारात होता तेव्हा, तेव्हा वाईट वाटायचं खूप.
दादा आज एवढं अखंड महाराष्ट्रात त्यांनी नाव केले, कुठेतरी आपल्याला दुःख देखील होतं तेव्हा. आज अशी म्हणजे आता पडता काल आता बरेचसे आपले मथुरचे देखील असतात, वेल असते किंवा काहीतरी नियोजन थोडंसं इकडे तिकडे होत असेल, पण ते कुठेतरी तेव्हा आपल्याला असं वाटलं का? कारण का सर्व पब्लिक म्हणत होती का आता मथुर थांबला पाहिजे किंवा कारण का आता मथुर कुठेतरी कमी झाले. पण
कमी नाही, मथुर काही थांबणारा नाही ना, कमी पडणारा नाही ना, कमी पडणारा नाही आहे. मथुरच्या मागे ही जनतेची सामुग्री आहे, त्यांचा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादाने या बैलगाडा क्षेत्रामध्ये मला दिलेले जे मित्रपरिवार आहेत, जसे रणजित सर निंबाळकर असतील, आज पिंटू भाऊ मोडक आहेत, विठ्ठल नाना असतील, अशी भरपूर आमची टीम आहे. समीर भैया, वापस आमचे फलटणचे आहेत गँग, त्याच्यानंतर याच्यामध्ये साखरवाडीचे पोरं आहेत, अशी भरपूर टीम आहे.
बंड्या आहे आमचा शिरवलचा, शिरवलची पोरं आहेत, अखंड महाराष्ट्राने प्रेम दिलं आहे. त्याच्यानंतर शिरसवाटीची रायफल जेव्हा आम्ही दुःखात होतो त्या दुःखाच्या डोंगरात त्या नंदीने आम्हाला साथ दिली, एक नंबर केला त्याच्यामध्ये वडकीमध्ये. तर त्यांचे माझ्यावर उपकार आहेत, त्यांचा माझ्यावर आशीर्वाद आहे, ते मी कधी विसरणार नाही ना विसरलो नाही.
दादा आपण त्याच शिरसवडीचे रायफल आत्ताच विषय, आत्ता नंबर आत्ता जसं म्हटलं का दोघांनी
दोघांनी सेम बघा, ते आमची भावकी आहे, आमच्या भावकीमध्ये दोघांना एक नंबर मिळाला, खूप आनंद आहे. आम्ही दोघांनी एकत्र येऊन मी बोललो माझा बक्षीस पोरांनो तुम्ही घ्या, बबलू दादा आणि मी बबलू दादाचा बक्षीस घेणार. मग आनंद आहे आम्हाला. काय आहे आम्ही
त्याच्यानंतर दादा डबल आज पण नंबर मारला तिने
रायफलने,
रायफलनी शिरसवडी आदतमध्ये.
हां चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण मला तरी असं वाटतं आता बैल रुटीनला लागलाय तर असं नाही करायला पाहिजे. ठीक आहे, आज केला यो इतिहासामध्ये याच्या आधी पण त्यांनी केलेले 3 दिवस लगातार फायनल केलेली आहे, त्याच्यात धमक आहे, पण कुठेतरी तो जीव आहे. ठीक आहे, दोनदा पलवला काय हरकत नाही, पण वापस नकोय, पुन्हा पुन्हा नकोय.
नक्कीच,
म्हणजे असं आज पलवला उद्या पलवला ठीक आहे, पण याच्यानंतर थोडासा गॅप द्या, त्याला थोडासा आराम करू द्या. मग त्याला आरामाच्या यातून वापस पुन्हा तो त्याच जोमात येईल पळायला. त्याच्यात धमक आहे म्हणून तो पळतोय ना. आज पुन्हा एकदा एक नंबर केला म्हणजे खूप साऱ्या शुभेच्छा
कारण का नक्कीच दादा नंदी पालायला लागणार कुठेतरी आपल्याला देखील त्याचं जे काही असतं ना रुटीन ते आपल्या हातात असते, कारण का नंदी पालायचं काम करतो आणि ते जे बाकी काही नियोजन असतं तो आपण करतो. जसं आपण बघतो का आज मथुर दिवस थोडे दिवसा म्हणजे टायमा टायमाने करतो आणि काय असणार याच्या पुढचं कसं काय नियोजन असणार, कारण का प्रत्येकाला प्रत्येक मैदानामध्ये हवं असतं मथुर, पण त्याची देखील एक लिमिट असते. काय म्हणणार
आपण दिले ना, प्रत्येकाला दिले नंदी, भले शर्यतीला नाही पण फेऱ्याला प्रत्येकाला दिले. का फेऱ्याला आपण बैल द्यायचो? प्रत्येकाला काय वाटायचं मथुरला पहिले फेऱ्या का काढतात? अरे माझे चाहते आहेत, माझे नातेवाईक आहेत, माझा मित्रपरिवार आहे, मला सगळ्यांना माझा मथुर द्यायचा आहे. उद्या माझ्याकडे दुसरा नंदी मी घेतला, मला कोणी नाही नाही बोलणार. माझा नंदी जरी 3 नंबरमध्ये 2 नंबरमध्ये पळाला तरी समोरच्या आता 1 नंबरमध्ये पळाला तर काय बोलणार नाही, राहुल पाटलांनी मला त्याचा 1 नंबरचा बैल दिला होता त्या टायमाला, मला आता त्याला द्यायचा आहे. माणसांकडे माणुसकी आहे, ती माणुसकी ठेवून आपल्याला नक्कीच याच्या पुढे आपल्याला नंदी भेटणार.
दादा? जसं आपण सांगतो ना का आपला एक असं उत्तम उदाहरण अखंड महाराष्ट्र बघतो का आज जे आपलं मथुरचं ना आपलं नातं आहे किंवा मथुरवर प्रेक्षकांचं प्रेम आणि आपल्यावर प्रेक्षकांचं प्रेम अखंड महाराष्ट्रामध्ये असं मला तर म्हणजे सध्याच्या परिस्थितीत प्रत्येकाचं प्रेम असतं प्रत्येकाच्या नंदीवर, परंतु जनता जी प्रेम करते ना तुमच्या दोघांवर याच्या पुढे किंवा याच्या आधी मी कधी बघितलं नव्हतं. काय म्हणणार?
प्रेम करायचं, आपलं वागणं चांगलं ठेवलं पाहिजे. आपल्याला जर प्रेम दिला आहे तर तो प्रेम आपण घेतला पाहिजे, घेत राहायला पाहिजे. आपण कुठेतरी घमंड, इगो हे नाही केलं पाहिजे. आता मी मैदानामध्ये गेलो, लहान पोरं वापस यंग पोरं, आजोबा, हे सगळे प्रकारचे सगळे माझा मित्रपरिवार असतो मैदानामध्ये. मग त्याच्यामुळे त्यांचा प्रेम आहे सगळ्यांचाच. मग त्या प्रेमापोटी आपण त्यांचा प्रेम कसा जितायचा ते आपण ठरवलं पाहिजे, तसं वागलं पाहिजे आपण. नाहीतर रोज आपण काहीतरी इगोपणाने काहीतरी वेडावाकड्याप्रमाणे तोंडात येते ते बोलून जाऊ, मग कोणाला नाराज करू, ठीक आहे, ते नाही केलं पाहिजे. कारण की माझ्यासोबत सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत, मी दुःख झेललेला माणूस आहे. त्याच्यामुळं मला कधी असा वाटला नाही का मी कुठेतरी घमंड करावं का इगो करावं. मी शेतीतला माणूस आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे, आग्र्याचा बच्चा आहे. त्याच्यामुळे मला आता लोकांनी प्रेम दिले तर मला बाकीच्या गोष्टींशी काही लेणं देणं नाही राहिला, नाही कोणत्या प्रकारचा भांडण राहिला, नाही कोणाशी वाद घालायचा, मला कोणत्याच गोष्टीशी लेणं देणं राहिला. मी सगळ्या गोष्टी साईडला ठेवल्यात, कारण की लोकांनी मला प्रेम दिलं आहे, त्या प्रेमापोटी मला जगायचं आहे.
दादा, आता आपण जे म्हणतात त्रिकुटी, आपण निंबाळकर सरांचा आपण उच्चार केला, निंबाळकर सर झाले आपले सर्जा जसे मैदानामध्ये गेले वेले होते 61 फाटीचा, तर त्यामध्ये आपण जसं उच्चार केला बाईटमध्ये आपण देखील घाटावर का जी जुनी आठवण आहे ना ती आपल्याला सरांची काढायची आहे आणि एक ते निंबाळकर सरांच्या नावाने गाडी पलवायची, काय म्हणणार म्हणजे ते कसं का आपण सर्व काही नियोजन कसं झालं आहे म्हणजे?
61 फाटा. नियोजन असं झालं आहे आपलं का जिथे 61 फाट्याला सरांची जी आठवण होती त्या आठवणीसाठी आपल्याला सर्जा, मथुर आणि विठ्ठल नानाला ड्रायव्हर बसवायचा आहे. त्यासाठी सगळ्यांना आपल्याला जेवढे चाहते आहेत, सरांचे चाहते आहेत, माझे चाहते आहेत, हे सगळ्यांना तिथे आनंद लुटायचा आहे त्या गाडीला. फक्त तिथे गट पास हो नाही हो, गुलालात राहो नाही राहो, पण ती सरांची आठवण म्हणून तिथे सरांच्या नावाने ती अंकुरन अंकिताताई निंबाळकर या नावाने गाडी पळवायची आपल्याला.
आणि दादा कुठेतरी बघताना हेच आपलं जे गुण आहे ना, कारण का आपण स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठी देखील खूप काय करण्याचा प्रयत्न करता आणि ते घडवून देखील आणता, हे जनतेला जास्त आवडते.
आपणच आपली भूमिका चांगली ठेवली जर आपल्यासोबतच काहीतरी घडतोय आणि कोणतरी अडचणीत आहे ना, त्याला त्या टायमाला आपण मदत केली ना, ती मदती कधी माणूस विसरत नाही. जर तो खरोखर त्याच्याकडे माणुसकी असेल, त्याच्याकडे प्रामाणिकपणा असेल, इमानदारी असेल, तर नक्कीच त्या गोष्टी आपल्या कधीतरी त्याच्या माइंडमध्ये तो सेट करून ठेवणार का या माणसासाठी आपल्याला कधीतरी उभं राहायचं आहे.
नक्कीच जेवढी दादा जास्त वेळ येणार नाही, थोडाफार सांगा का आज मुंबईमधलं आता नक्कीच बिनजोड तर आपले संपलेले आहेत, परंतु याच्यानंतर मुंबईमध्ये चालू झाले किंवा मुंबईमध्ये किंवा घाटावरती आता आपले प्रत्येक बाईटमध्ये तर झालेलाच होता भुंगा मथुर, कसं काय असणार नियोजन?
ते काय घरचे बैल आहेत आपले, कधीही पळणार. या बैलांवर लोकांनी प्रेम केलेलं आहे, या नंदींवर प्रेम केलेलं आहे, त्याच्यामुळे भुंगा वगैरे सगळे एकत्र पळणार. हे सगळे आपली ही फॅन फॅमिली कुटुंब आहे आपला. यो बैलगाडा क्षेत्रात जो बिनजोड क्षेत्रामध्ये यो कुटुंब आहे आपला. हे जरी 4 दिवस रागरोष केला तरी 5व्या दिवशी आपण काय मेन मन मिलाववाले लोक आहेत, आपण मायालू प्रेमालू आहेत. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी सोडून द्यायच्या.
याच्यामध्ये प्रत्येकाच्या सोबत पळायचं आहे आपल्याला.
कारण का आपण दादा आहे ना प्रत्येक बाईटमध्ये भुंगा झाला, मथुर झाला, सोन्या झाला, हे म्हणजे इथं सर्व बकासूर सर्व नंदींचा आवर्जून उल्लेख करत असतो आपण प्रत्येक बाईटमध्ये.
माझा प्रत्येक नंदींवर प्रेम आहे, प्रत्येक नंदींवर प्रेम आहे ना, तो प्रेम मी आयुष्यभर असाच ठेवेल. कारण की त्या नंदीचा तो मुका प्राणी आहे, तो बोलून नाही दाखवणार, पण कमीत कमी त्याला कळणार आहे की हा व्यक्ती जरी हा मालक नसला तरी चाहता आहे आमचा ना, या चाहत्याने त्यांचा आशीर्वाद लागणार मला, दुसरा काय होणार
आता कसं काय दादा, खरेदी बिरेदी काय विचार आहे का?
नाही. अजून तरी काही विचार नाही. बोलून दाखवण्यापेक्षा केलेली चांगली असते. सध्या तरी आपल्याला असा टिकून पळायला पाहिजे नंदी, नुसताच घ्यायचं आहे, खरेदी करायचे आणि वापस इकडे आणून नाही पळालं तर असं नको आहे. आता खरेदी करणार तर मुंबईमध्ये 3-4 शर्यती करून घेणार मी खरेदी, तर असं नाही करणार, खरेदी करू आपण नाही का, चालूच आहे नियोजन सगळं चालूच आहे खरेदीचा, पण ती मनासारखी पाहिजे.
आता नक्की निवांतमध्ये खरेदी एकदम चालूच आहे का
म्हणजे किमान मथुरच्या पावलावर पाय ठेवून तरी चालली पाहिजे, कमीत कमी 4 मैदान नाही राहिलं तरी 5व्या मैदानाला राहायला पाहिजे, असं तरी किमान पाहिजे.
दादा? बाजीचा कसं काय आता नियोजन, कारण का आज बघितलं नाही कोणी,
हाय बाजी आता पायातून बरा झाला आहे, ट्रीटमेंट चालू होत्या, सगळ्या ट्रीटमेंट आता संपलेल्या आहेत. शेवटचा श्वास जो असतो त्या श्वासासारख्या त्यांना ट्रीटमेंट केलेली आहे. आतासुद्धा आपण जे पुण्यामध्ये आपल्याला ट्रीटमेंट करायचे जे डॉक्टर आहेत ते जवळचे जवळ आहेत म्हणून पुण्यामध्ये ठेवले. आपले जे मित्रपरिवार आहेत, संग्राम असतील पुण्याचे, हे सगळे टीम आहे पोरांची, ते सगळ्यांनी मस्त लक्ष आहे आपला त्याच्याकडे तरी.
कारण का दादा जसं म्हणत असते ना पब्लिक की तो नंदी घरात बसून आहे, ट्रीटमेंट चालू आहे, तरी देखील दादानी अजून त्याला म्हणजे परका केला नाही किंवा त्यांनी तो दादानी जो आधीपासून जो.
उद्या जर आपण तो नंदी जीव लावला आहे, त्याला प्रेम केला आहे, तो कमीत कमी नाही पळाला तरी तो त्याचा जो जीवन आहे, जीवन प्रवास तो सुखात गेला पाहिजे, त्याच्या दुःखात नाही गेला पाहिजे. जर तो आज त्रासात आहे तर त्याला अजून त्रास नाही झाला पाहिजे, त्या त्रासातून तो बाहेर निघून त्याचा तो जीवन खाऊन पिऊन ऐशमध्ये जगला पाहिजे, हीच अपेक्षा आहे. नाही पळाला तरी चालेल, काय विषय नाही.
दादा धन्यवाद. दादा आताच्या यंग पिढीला, युवा पिढीला काय सल्ला देणार किंवा काय सांगणार का आज या क्षेत्रामध्ये कसं काय पदार्पण केलं पाहिजे, काय सांगा?
या क्षेत्रामध्ये लहान लहान थोर येतात, छोटे छोटे पिल्लू, त्यांना का आपले मुलांना पहिले शिक्षण द्या, शिक्षणाच्या माध्यमातून नोकरी चाकरी करायला सांगा. जर आपल्याकडे भांडवल असेल तर आपण हा क्षेत्र करू शकतो. या क्षेत्रामध्ये भांडवलाचीच आवश्यकता असते आणि घरातून निघाल्यानंतर खर्चच खर्च असतो. आपली टीम असते, त्यांना नाश्त्यापासनं जेवणापासनं काही गोष्टी असतात, डिझेल पाण्याला पैसे लागतात, मैदानामध्ये नोंदणी करायला पैसे लागतात, सगळ्याच गोष्टींना पैसे लागतो. गुलाल जरी फायनल केली, गुलाल घ्यायचा असेल गुलालाला पैसे द्यावे लागतात, पाणी प्यायला बिसलरी लागते, बिसलरी, सगळ्या गोष्टी अशा आहेत. म्हणून आधी आपला कामधंदा बिझनेस करा, नंतर मग बाकीच्या गोष्टी करा.
नक्की दादा, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. कारण का आपण बघितलं काल देखील एवढे बायटी आज.
नाही, कारण की माझा बघा प्रत्येक यूट्यूबर्स असतील ना, प्रत्येक यूट्यूबर्स जेवढे पण आहेत तेवढे सगळ्यांवर माझा प्रेम आहे. कारण की आज देवाने आपल्याला दिला आहे म्हणून तुम्ही सगळे येतात, नाही तर तुम्ही कशाला माझ्याकडे आले असते. जर तुम्ही सगळ्या चाहत्यांनी प्रेम दिलं आहे, तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिला आहे आणि तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्र बघत राहते. कोणच्या मुले बघते? तुमच्या मुले बघते ना. जरी आज माझी तब्येत पण बरी नाही, कालपासून ताप येतो रात्रीपासून, तरी मी तुला बोललो मी येतो फार्म हाऊसला बाबा, तुला मुलाखत पाहिजे देतो. मग एक तुमचा प्रेम आहे, तुम्ही लोकांनी दिलेला प्रेम. आणि जेव्हा वाईट कालामध्ये जेव्हा आम्ही बॅग फुटला असतो तेव्हा तुम्हीच हिंमत देता आम्हाला. मग तुमच्यामुळे आम्ही अखंड महाराष्ट्रभर वापस त्याच ताकदीने उतरत असतो. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचे प्रेम आहे आणि खूप सगळ्याच यूट्यूबरांना मी शुभेच्छा देतो. आता जे यूट्यूबर्स एवढे चांगले झाले, शिस्त लागली प्रत्येकाला, म्हणजे चांगलं दाखवायचं, वाईट असेल ते कट करून साईडला टाकायचं. म्हणजे तुमच्यामुळे आज अखंड महाराष्ट्रभर प्रेम भेटलं आहे.
नक्कीच दादा, धन्यवाद वेळ दिला. मच्छर म्हटलं जय श्रीराम.
जय श्रीराम.